नमस्कार, स्वागत आहे तुमचं दिव्या'स किचनमध्ये. आज मी तुम्हाला श्रावण विशेष उपवासाची स्वादिष्ट राजगिऱ्याची पुरी बटाट्याची भाजी बनवून दाखवणार आहे. तर हे बघा, हे राजगिऱ्याचं पीठ मी ह्या 2 वाट्या घेत आहे. आपण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊया. तर हे बघा, मी गरम पाणी करून ठेवलं आहे. तर ह्या वाटीने मी 2 वाट्या गरम पाणी घेणार आहे. पाणी असं जास्त गरम करून घ्यायचं नाही, मीडियम गरम करायचं आणि कणिक थोडीशी घट्ट मळूनच घ्यायची. तर हे बघा, असं पीठ मळून घ्यायचं, थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि 10 मिनिटं मुरत ठेवायचं. तर हे बघा, असं पीठ मळून आपलं झालेलं आहे. याला झाकण लावून 10 मिनिटं ठेवून देते. आता पॅन गरम झाला आहे, त्याच्यामध्ये मी 3 चमचे तूप टाकून घेते. तूप आपलं गरम झालं आहे. आता 1 चमचा जिरा टाकून घेते. जिरा चांगलं गरम करून घ्यायचं. गॅस हाय फ्लेमवरच ठेवायचा. हे बघा कसं जिरा पण छान झालं आहे. 6 हिरव्या मिरच्या टाकून घेते. बटाटा टाकते. हा बघा, हा बटाटा मी अर्धा किलो घेऊन बॉईल करून त्याचे छोटे छोटे पीस करून घेतले.
तर मी आता इथे 1.5 चमचा मीठ टाकून घेते. तुम्ही तुमची भाजी जशी असेल त्याप्रमाणे मीठ टाका. आता हे बघा, वरून दाण्याचं कूट घालते. तर ही बघा आपली उपवासाची भाजी रेडी आहे. तर हे बघा, पीठ मी 10 मिनिटं मुरत ठेवलं होतं, ते आता झालं आहे. आता मी याची पुरी बनवून घेते. इथे बघा कढई गरम झाली आहे, त्याच्यामध्ये तेल घालते. तर हे बघा, असे छोटे छोटे उंडे करून घ्यायचे आणि असा बटर पेपर घेऊन त्या बटर पेपरवरती बनवायचे. हाताला थोडंसं तेल लावायचं, असं तेलात सोडायचं. तर हे बघा कसं छान फुगली आहे ना, बघा कशी दिसते, बघा कशी छान फुगली आहे. ही पण बघा, ही पण सुंदर दिसते ना एकदम.
तर हे बघा, shravan speical राजगिऱ्याची पुरी बटाट्याची भाजी रेडी झाली आहे. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.